जनसेवा फाउंडेशनच्या वतीने मकर संक्रांतीच्या निमित्ताने श्रीरामपूर तालुक्यातील महिलांसाठी भव्य हळदी कुंकू समारंभ आणि खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम उद्या शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी थत्ते मैदान येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी जय्यत तयारी पूर्ण झाली असून तालुक्यातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन भारतीय जनता पक्षाचे कार्याध्यक्ष श्री नितीन दिनकर, ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रकाश चित्ते, तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पटारे आणि इतर मान्यवरांनी केले. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील आणि रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ धनश्रीताई विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. महिलांसाठी आकर्षक बक्षिसे. या कार्यक्रमात सहभागी महिलांसाठी विविध खेळांचे आयोजन करण्यात आले असून विजेत्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहे. त्यामध्ये एक तोडा, सोन्याचे नेकलेस, सोनी कंपनीचा LED TV, Samsung व व्हर्लपूल कंपनीचे fridge, washing machine, air cooler, water purifier, mixer grinder, oven, vacuum cleaner, gas stove, Saregama Carvaan यासह 500 पैठणी साड्यांचा समावेश आहे. या भव्य कार्यक्रमात तालुक्यातील व शहरातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन आनंद घ्यावा असे आवाहन आयोजक आणि मान्यवरांनी केले आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.